नमस्कार मैत्रिणींनो, मेजवानी बाय सविता किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पुरी भाजी करणार आहोत. चला तर मग इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा रवा आणि चण्याचं पीठ, मीठ, हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट असं मळून घेणार आहोत. आपलं पीठ असं म-, मळून झालेलं आहे. एक चमचा तेल टाकूया आणि वीस ते पिन-, वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपण हे साईडला ठेवून घेणार आहोत. आता आपण बटाट्याची भाजी, भाजीची तयारी करून घेऊया. इथे मी लसूण घेतलेला आहे, आलं आहे, आलं लसूणची पेस्ट तयार करून घेऊयात आपण. नंतर दोन कांदे घेतलेले आहे, तेही बारीक करून घेऊया. दोन टोमॅटो घेतलेले आहे, तेही आपल्याला बारीक करायचे आहे. आपलं वाटप तयार झालेलं आहे. आता बटाट्याची भाजी आपण करून घेऊया. इथे मी कढई तापत ठेवलेली होती. तेल ओतून घेऊया. मोहरी, जिरं आणि कढीपत्ता. नंतर यामध्ये आपण जी आलं लसूणची पेस्ट केलेली होती ती टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया, जो बारीक करून घेतलेला आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया तेलामध्ये. नंतर टोमॅटोची प्युरी केलेली होती ती टाकून घेऊया. कांदा टोमॅटो आपण व्यवस्थितपणे भाजून घेणार आहोत.
यामध्ये मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला कांदा टोमॅटो पटकन भाजून होईल. आपला कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले टाकूया. इथे मी हळद टाकलेला आहे, धने आणि जिरेपूड, गरम मसाला आणि लाल तिखट पावडर टाकलेली आहे. मिक्स करून घेऊया. या मसाल्याला छानपैकी आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बटाटे टाकून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तिलाही मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पुन्हा एकदा मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर उकळी येईपर्यंत वाट पाहूयात आपण. छानपैकी आपल्या बटाट्याच्या भाजीला उकळी आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. चला तर मग आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा हलवून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेणार आहोत. इथे मी बारीक बारीक गोळे करून घेऊया आणि पुऱ्या लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. त्यासोबतच इथे मी तेलसुद्धा तापत ठेवलेले होते. तेल आपलं छानपैकी गरम झालेले आहे, तर पुरी टाकून घेतली आहे.
पुरी आपली टम्म अशी फुगलेली आहे. अशाच प्रकारे बाकीच्याही पुऱ्या आपण तळून घेऊया. आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. चला तर मग आपली पुरी भाजी तयार झालेली आहे, काढून घेऊया. तर या पुरी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओ.